पुण्यातून पुण्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे.
पुणे जिल्हा त्याचबरोबर पुणे शहरासह इतर ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
मागील काही तासांपासून शहरात मुसळधार पाऊस पडतोय. तर लोणी काळभोरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे अनेकांची घरं ही पाण्यात गेली आहेत.
सध्या आहे.
घरांमध्ये पाणी शिरल्याचं दृश्य सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अजूनही जोरदार पाऊस सुरूच आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पुण्यातील कदम वाक वस्ती परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. 20 वर्षानंतर एवढा पाऊस झालेला आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. धान्य जे आहे ते भिजलेलं आहे. घरातील पाणी बाहेर काढण्याचं काम जे आहे ते स्थानिक नागरिकांकडून सुरू आहे. आपण जर बघितलं तर रात्रीपासून जोरदार पाऊस जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणावरती पाणी जमा झाल्याने वाहतूक कोंडी झालेली आहे. लहान मुलं असतील किंवा स्थानिक लोक असतील, घरातील पाणी जे आहे ते बाहेर काढताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. एकंदरीतच या पावसाचा फटका जो आहे तो पुणे जिल्हा त्याचबरोबर पुणे शहरासह इतर ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या ही जोरदार पाऊस जो आहे तो सध्या सुरू असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती अशाच पद्धतीने पाऊस असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. त्यामुळे आता सरकार त्याचबरोबर महसूल प्रशासन कधी पंचनामे करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा खटकेसह सागर Saam TV, Kadam Wakwasti, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.